पंढरपुरातील इसबावीच्या उपनगरामध्ये मागील अनेक वर्षापासून दूध पंढरी या नावाने जिल्हा दूध संघ प्रक्रिया केंद्र सुरू होते. मात्र मागील काही वर्षामध्ये हे प्रक्रिया केंद्र बंद पडले. त्यामुळे या ठिकाणी प्रशासक नेमण्यात आला. परंतु जिल्हा दूध संघाची ही जागा विक्री करण्याचा प्रशासनाने घाट घातल्याने त्यासाठी निविदा मागवण्यात आल्या. परंतु याच जिल्हा दूध संघाच्या जागेमध्ये सुरुवातीपासून अनेक दुकानगाळे उभारण्यात आले होते. त्यावेळी याच इसबावी परिसरामध्ये कोणतेही मार्केट नव्हते आणि कुणीही दुकानगाळे भाड्याने घेत नव्हते. त्यावेळी या लोकांनी दूध संघाचे दुकाने भाड्याने घेतली होती. मात्र आता गरज सरो वैद्य मरो या उक्तीप्रमाणे हे प्रशासक या दुकान गाळेधारकांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करताना दिसतंय. जर अशा गाळेधारकांना बाहेर काढले तर त्यांच्या उपजीविकेचे साधन संपुष्टात येईल आणि त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ येईल. यासाठी या गाळेधारकांनी संबंधित प्रशासकाला आंदोलनाचा इशारा दिला आहे. पाहूयात याबाबत गाळेधारकांनी कशा प्रकारे प्रतिक्रिया दिली आहे.
माझं नाव इरफान महमूद मुजावर उर्फ सनी. गेली वीस वर्षापासून माझं इन्शुरन्सचं काम इथं चालतं आहे. पहिल्यांदा गाळा नंबर सहा घेतला, परत मला बोलवून गाळा नंबर सात संघाने दिला. ह्या दूध संघाचे गाळे कोण घेत नव्हतं त्यावेळेस आम्ही हे सगळे गाळे त्यावेळेसच्या परिस्थितीनुसार पैसे इकडून तिकडून बघून घेतले. आज त्या दूध संघाचं काय झालं आहे आम्हाला माहीत नाही. त्यांचा सारखा तगादा की तुम्ही जागा रिकामी करा. आम्ही या बाबतीत त्यांना वारंवार जाऊन विनंती केली की आम्ही काय सोडणार नाही, पण त्यांचे दर दोन तीन दिवसात लोक आम्हाला म्हणतात ही विकायला काढले आणि तुम्ही काय इथं राहू नका, जावा नाही तुम्हाला पोलीस केस करतो, काढून टाकतो, बुलडोजर लावतो. हे काय योग्य नाही का? तर हे कुलकर्णी काका, आमशू, आम्ही सगळे वीस वर्षापासून इथं आहे. किसन कुंभार, आमच्या सगळ्याचं पोट उदरनिर्वाह ह्याच्यावर आहे. हे जर बंद पडलं तर आम्ही जगायचं कसं? हे मोठा प्रश्न आमच्या सगळ्या पुढं आलेला आहे. यानिमित्त आम्ही जिल्हा दूध संघाच्या सर्व संचालकाला भेटलो आहे, चेअरमनला पत्रव्यवहार केला आहे, ते एम डीला वारंवार बोललो आहे, भेटलो आहे, पण कुणी ऐकायला तयार नाही. आमचे नेते जिल्ह्याचे आमदार प्रशांत मालक परिचारक यांच्याही कानावर आम्ही आता जाऊन घालणार आहे. आम्ही आता कोर्टात गेलेलो आहोत सगळेजण. आम्हाला कोर्टाशिवाय पर्याय नाही आणि न्यायदेवतेनं आम्हाला इथं न्याय द्यावा. आम्हाला काय झालं तरी ही गाडी आम्ही सोडणार नाही. ह्या गाड्यासाठी आम्ही आमरण उपोषण करायचीसुद्धा आमची तयारी आहे, कारण पुढं जागा पंढरपुरात नाही आहे आणि आम्हाला काय पुढं गाळा मिळणार नाही, त्यामुळे आम्ही इथून हटणार नाही आणि न्यायदेवता आम्हाला न्याय देईल. त्यानं जर आमच्या स्टे घेणारच आम्ही, नाही मिळाला तर हायकोर्टात जाणार, पुढं कुठेही जाणार आणि उपोषणाला सुद्धा आमची बसायची तयारी आहे. फक्त आमची विनंती आहे दूध संघाला की आम्हाला इथनं काय काढायचं नाही तुम्ही आणि आम्ही काही निघणार नाही.
माझे नाव प्रताप आनंदराव उपाध्ये. गेले वीस बावीस वर्ष झाल्यापासून माझा इथं सिमेंटचा व्यवसाय आहे. मी अद्यापही अपंग असून हा जर गाळा जिल्हा दूध संघातून सांगण्यात येत आहे, तुम्ही गाळे खाली करा, हा गाळा काढून घेतला तर माझा व्यवसाय बंद पडेल, यावर माझे कुटुंब अवलंब आहे. तरी माझा योग्य तो जिल्हा दूध संघाने विचार करून आम्हाला गाळे इथं मिळावेत ही विनंती.
माझे नाव अमोक सिद्ध बलभीम गंगधरे, गाळा नंबर आठ. माझं दुकान दोन हजार चारपासून इथेच आहे. माझं सर्व कुटुंब ह्याच्यावरच अवलंबून आहे. आणि दूध संघ काय म्हणते की गाळा तर खाली करा, पण आमचाही गाळा खाली करू नये, आम्हाला गाळा हीच मिळावा. आणि ते म्हणतात आम्हाला विकायचं आहे आणि तुम्ही गाळे खाली करा आणि आम्हाला हीच गाळा आम्हाला परत मिळावा.
तुमची काय भूमिका आहे परत?
आम्हाला हीच गाळा परत मिळावा.
सोडणारच नाही.
किसन सौदागर कुंभार.
हम्म. काय झालंय नेमकं इथं?
मी च चाळीस वर्ष झालं मी धंदा करते. मला इथून हाकल म्हणते ते, जावं म्हणते ते, आणि मला गाळा मिळावं.
हम्म. बर.
हां. आणि क मी माझ्या घरचे दोन चार सुना आहे, त्या लेकरं आहे ते, त्यामुळं माझं प प्रश्न ह्याच्यावरच आहे सगळं.
बर.
हां.
मग आता कशामुळं ही काढा म्हणतात काय?
काय त्यात ना बदलणार आहेत म्हणते ते कोण.
बर.
हां.
मग तुमची भूमिका काय आहे? काय करावं?
आमच्या आम्हाला गाळा मिळावा हे आमचे.
बर.